औरंगजेबाची कबर काढून टाका, नाहीतर लाखो हिंदू संभाजीनगरात कारसेवा करतील असा इशाराच बजरंग दलाने आता दिलाय. 17 तारखेला राज्यभर जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना विश्व हिंदू परिषद याबाबत निवेदन देणार आहेत. औरंगजेब हा काही साधू संत नव्हता, त्याचे कोणीही स्मारक बांधायला नको, त्याचे कोणतंही स्मारक महाराष्ट्रात नको असा इशाराच बजरंग दलाने दिलाय. तर बजरंग दलाने स्टंट करू नये अशी टीका काँग्रेसने ह्याच्यावर केली.
आणि हिंदूंचा छळ केला, छत्रपती संभाजी महाराजांना एवढ्या क्रूर पद्धतीने त्यांनी त्यांचा वध केला, अशा आलमगीराचं, अशा औरंग्याचं कुठलंही स्मारक, कुठलीही कबर पूर्ण महाराष्ट्रात काय हिंदुस्थानात असू नये, यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दल हा आंदोलनाचा पहिला टप्पा जाहीर करत आहे. शिवछत्रपतींच्या तिथीनुसार असणाऱ्या जयंती दिनी सोमवार दिनांक 17 मार्च 2025 संपूर्ण राज्यभर, महाराष्ट्रभर हा आंदोलनाचा पहिला टप्पा सुरू होईल.
औरंगजेबाची जी कबर आहे ती शिवाजी महाराजांचं जे शौर्य आहे आणि शिवाजी महाराजांचा पराक्रम जो आहे हा दर्शवणारी देखील ती त्या ठिकाणी त्यांची कबर आहे. आणि शिवाजी महाराजांचा मृत्यूनंतर 28 वर्षांनी औरंगजेबांचा मृत्यू झालेला आहे आणि अशा परिस्थितीत ती कबर त्या ठिकाणी जी आहे ही कबर म्हणजे इतिहासाचा एक महत्त्वाचा तो पुरावा पण आहे. आणि दुसऱ्या बाजूला विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल हे जर त्याचं अनुकरण करत असतील तर त्यांनी त्यांच्या या वक्तव्याचा आणि या स्टंटचा त्यांनी विचार करावा.
तर या इशाऱ्यानंतर आता औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा वाढवली आहे.